स्टेशनवर पोहोचताच माझा आनंद लिटरली नेक्स्ट लेवल झाला. नमस्कार, मी सिद्धी आणि काही दिवसांपूर्वी मी गेले होते मिरजला, माझ्या माहेरी. खरंच मुली लग्न झाल्यानंतर माहेरी जातात तो आनंद वेगळाच असतो आणि तिथं गेल्यावर ते इतके आळशी वागतात ना की विचारूच नका. लग्न झालेल्या मुली मुली नक्कीच हे रिलेट करू शकतील. गेल्या दिवशीच मी आणि माझी आई गेलो होतो शॉपिंगला आणि आलो परत रिकाम्या मोठ्या मोठ्या पिशव्या घेऊन. Being a काटकसरी eyes girl. So next day आम्ही गेलो होतो खिद्रापूर आणि नरसिंहवाडीला. कृष्णा नदीच्या काठावर वसलेले हे एक ऐतिहासिक ठिकाण आहे खिद्रापूर. सुमारे आठशे ते नऊशे वर्ष जुने आहे. हे मंदिर शिलाहार राजा गंडरादित्यने बांधलं आहे. मंदिराची खासियत म्हणजे स्वर्गमंडप. अशी रचना जगात कुठेही नाही आणि हे एकमेव शंकराचे मंदिर आहे जिथे नंदी नाही. इथली शिल्पकला इतकी सुंदर आहे की महाराष्ट्राचं खजुराहो असंही म्हणतात याला. महाशिवरात्रीला इथे खूप मोठा उत्सव असतो, खूप गर्दी होते. खिद्रापूरचं कोपेश्वर मंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही तर इतिहास, कला आणि वास्तुकलेचं अनमोल उदाहरण आहे. खिद्रापूरला व्हिजिट केल्यानंतर आम्ही गेलो होतो कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या संगमावर, हो म्हणजेच आपल्या नरसिंहवाडीला, ज्याला नरसोबाची वाडी असंही म्हणतात. इथेच भगवान दत्तात्रयांचे पूर्णावतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी बारा वर्ष राहिले होते. इथल्या औदुंबर वृक्षाच्या सावलीत त्यांनी तपश्चर्या केली. आजही त्यांच्या पादुका मंदिरात आहेत आणि हजारो भाविक दर्शनासाठी येतात. कृष्णा आणि पंचगंगा नद्यांचा संगम या या ठिकाणाची आणखी एक ओळख आहे. नरसिंहवाडी हे केवळ धार्मिक स्थळ नाही तर अध्यात्म, इतिहास आणि निसर्ग यांचे सुंदर मिश्रण आहे. And the last but not least, हे बघा आमच्या मिरजेचा तानपुरा आणि त्याची शान. तर तुम्ही यूट्यूब किंवा गुगलवरती सर्च केला तानपुरा मिरज तर तुम्हाला ह्याची हिस्ट्री खूप छान पद्धतीने कळेल. And this is how our day ended. Bye, stay tuned for the next video and please like, share and subscribe. Thank you.